आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा तालुक्यातील येणेगूर इथं दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. प्रतिमेचं पूजन प्रशालेचे मुख्याध्यापक महेश हरके, संस्थेचे संचालक आनंदराज बिराजदार, शंकर हुळमजगे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. अविनाश दुनगे यांनी याप्रसंगी संविधानाचे महत्त्व व संविधान याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच प्रणिता कलशेट्टी व गायत्री स्वामी या विद्यार्थिनींनी संविधानाच्या उद्देशिकेचा अर्थ सांगितले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख गोपाळ गेडाम यांनी केले. या कार्यक्रमासाठी महेश खंडाळकर, सौरभ उटगे, चंद्रकांत बिराजदार, गोविंद मेंढबणे, प्रवीण स्वामी, प्रदीप शिंदे, कोमल कीर्तने, कालिंदी भाले, सुरेश जाधव, तानाजी मदने, गणेश जोजन, सिद्धराम अप्पू मुदक्कन्ना, सुप्रिया झिंगाडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.